तुझ्यासमोर तुझ्या डोळ्यात मी फक्त माझे प्रतिबिंब पाहतो. तुझ्यासमोर तुझ्या डोळ्यात मी फक्त माझे प्रतिबिंब पाहतो. पण का कोणास ठाऊक मी तुझ्यापासून दूर का राहतो? पण का कोणास ठाऊक मी तुझ्यापासून दूर का राहतो? आठवतं मला तू शब्द देऊन गेली होतीस. आठवतं मला तू शब्द देऊन गेली होतीस पुन्हा माझ्याजवळ येण्याचा. पण आता वाटू लागलं आहे की तो होता फक्त एक बहाणा माझ्यापासून दूर जाण्याचा. आता सवय पडली आहे एकटेपणाची. आता सवय पडली आहे एकटेपणाची, पण तरीही त्या रस्त्यावर मी तुझी रोज वाट पाहतो. पण का कुणास ठाऊक मी तुझ्यापासून दूर का राहतो? पण का कुणास ठाऊक मी तुझ्यापासून दूर का राहतो? तुझ्याबरोबर घालवलेल्या काही क्षणांच्या आठवणी, तुझ्याबरोबर घालवलेल्या काही क्षणांच्या आठवणी सुकलेल्या फुलांप्रमाणे मावळत आहेत. पण त्याच फुलांचा पुसटसा सुगंध आजही या हवेत दरवळत आहे. कधी वाटलंच तुझ्याशी समरूप व्हावं, कधी वाटलंच तर तुझ्याशी समरूप व्हावं. मी स्वतःलाच त्या हवेत झोकून घेतो. पण का कुणास ठाऊक मी तुझ्यापासून दूर का राहतो? पण का कुणास ठाऊक मी तुझ्यापासून दूर का राहतो? तुझ्या नसण्याची जाणीव नेहमीच होत असते. तुझ्या नसण्याची जाणीव नेहमीच होत असते. तर माझ्या प्रत्येक श्वासाबरोबर तुझीच एक आठवण असते. झोपी गेल्यावर स्वप्नात सुद्धा मी फक्त तुलाच पाहतो. पण का कुणास ठाऊक मी तुझ्यापासून दूर का राहतो? मी तुझ्यापासून दूर का राहतो?